नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन, पेट्रोलची बाटली व धारदार चाकूसह दोघांवर कारवाई. देगलूर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर जिल्हाधिकारी नांदेड यांच्या जमावबंदी व शस्त्रबंदी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाकर गंगाधरराव शिंदे, राहणार पळसगाव, यांच्याकडून एक लिटर पेट्रोलची बॉटल, तर साहेबराव शंकरराव कांबळे, राहणार पळसगाव, यांच्याकडून नऊ इंच धारदार चाकू जप्त करण्यात आला. ही कारवाई आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी करण्यात आली. सदरील व्यक्ती महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ देगलूर यांना विविध समस्येसंदर्भात आत्मदहनाचा इशारा दिला, परंतु त्यांनी सदरचा चाकू कोणत्या उद्देशासाठी जवळ बाळगला हे अस्पष्ट आहे. परंतु पोलिसांमुळे पुढील अनर्थ टळला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल वैजनाथ मोटरगे यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून देगलूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून देगलूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास police head constable Sahebrao Sagrolikar करीत आहेत. Special report, Mind Light Media.